असे कित्येक कपल आहेत जे फिरायला जातात. उत्तर प्रदेशमधील असंच एक कपल जे फिरायला गेलं होतं. बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला घेऊन जंगलात गेले. तिथं जाऊन त्याने मोठा कांड केला. पोलिसांनी त्या मुलीचा मोबाईल चेक केला. तिचे मेसेज वाचून पोलिसांना धक्का बसला. उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यातील हे धक्कादायक प्रकरण आहे. हे प्रकरण मेरठच्या सरधना पोलीस स्टेशन परिसरातील आहे, जिथे 2 दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह सापडला. मृतदेहाचा चेहरा ॲसिडने जाळण्यात आला होता. तिची ओळख पटली तेव्हा ती 16 वर्षीय सानिया असल्याचं आढळून आलं, जी गेल्या 2 दिवसांपासून बेपत्ता होती. तिचा मृतदेह शहराबाहेरील जंगलात सापडला. यानंतर कुटुंबियांनी त्याच वस्तीत राहणाऱ्या तरुणावर अपहरण, खून आणि सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. बेरोजगार प्रियकराने प्रेयसीची गळा चिरून हत्या केली आणि नंतर ओळख पुसण्यासाठी तिच्या चेहऱ्यावर ॲसिड ओतून मृतदेह शेतात फेकून दिला. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला असता आरोपी हसीनला अटक करण्यात आले आहे. हत्येमध्ये वापरलेली स्कूटर आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलं. चौकशी दरम्यान आरोपींनी सांगितलेल्या गोष्टी धक्कादायक होत्या. आरोपी हसीनने सांगितले की त्याचे सानियासोबत गेल्या अनेक वर्षांपासून अफेअर होते. मात्र सानिया त्याला 2 दिवसांपासून ब्लॅकमेल करत होती. प्रेयसीच्या ब्लॅकमेलिंगला कंटाळून त्याने तिच्या हत्येचा कट रचला. 21 जुलै रोजी हसीनने सानियाला रेस्टॉरंटमध्ये नेण्याच्या बहाण्याने तिच्या घरातून नेलं. त्यानंतर जंगलात नेऊन तिला संपवण्यात आलं व तिच्या चेहऱ्यावर ॲसिड टाकले. हसीनने ते व्हॉट्सॲप चॅट्सही दिले आहेत, ज्यात सानिया सतत त्याच्याकडून पैसे मागत होती आणि त्याला ब्लॅकमेल करत होती आणि बलात्काराच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्याची धमकी देत होती. तुरुंगात जाण्याच्या भीतीने हसीनने गेल्या 2 वर्षात सानियाला सुमारे 2.5 लाख रुपये दिले, पण तिची मागणी आणखी वाढली. हत्येमध्ये वापरलेली स्कूटर आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे.